राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
अकोले संगमनेर तालुक्यातील पठार भागासाठी तसेच अकोले तालुक्यातील पर्यटन क्षेत्राचा व या विभागातील शेतकरी बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी विविध मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिले आहे. मंचर येथील आयोजित कार्यकर्ता मेळावा निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यावेळी विकास क्रांती सेनेच्या समन्वयकांनी मागण्यांचे निवेदन देऊन केलेल्या मागण्यांवर चर्चा केली आहे. या मागण्यांसाठी विकास क्रांती सेना दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी घारगाव येथून सकाळी 9 वाजता पायी मोर्चा काढत असून बेलापूर, ब्राह्मणवाडा, कोतुळ, अकोले तहसील कार्यालय येथे मुक्काम करून 12 जानेवारी रोजी सकाळी तहसील कार्यालय येथील शासन दरबारी विविध मागण्या मांडत असून या मागण्या पूर्ण करण्यात याव्या यासाठी विकास क्रांती सेना सक्रिय सज्ज झाली आहे. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: अकोले तालुक्यातील बोटा ते राजूर राज्यमार्ग क्रमांक 23 या रस्त्याचे दुपदरीकरण करण्यात यावे. तसेच अकोले तालुक्यातील पर्यटनाच्या दृष्टीने व इतर राज्यमार्गांचे देखील दुपदरीकरण झाले पाहिजे. Pune Nashik semi high speed railway मार्गात बोटा स्टेशन झाले पाहिजे. तसेच रेल्वे मार्ग अकोले तालुक्यातूनच गेला पाहिजे. चिल्हेवाडी धरणातून जल उपसा करून कच नदी बारमाही झाली पाहिजे, तर घारगाव तालुक्याची निर्मिती झाली पाहिजे. या मागण्यांचे निवेदन विकास क्रांती सेनेने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अशा आशयाचे निवेदन दिले आहे. Bureau report, Maharashtra Shahi news, Ambegaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.